हॅलो नमस्कार, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अठ्ठावीस एप्रिल. तर आज आम्ही जाणार आहोत, दोन दिवसाची आमची ट्रीप आहे बाहेर, गाणगापूर, अक्कलकोट आणि तुळजाभवानी अशी, तुळजापूर म्हणजे अशा तीन ठिकाणी आमची ट्रीट ट्रीप असणार आहे दोन दिवसाची. आणि आता इथं आम्ही निघालेलो आहोत. सकाळची आमची आठची गाडी आहे, ट्रेन आहे दादरवरनं. तर आम्ही आता इथं घरी निघालेलो आहोत दादरला निघ जाण्यासाठी आणि आम्ही फायनल दादरला पोहोचलेलो आहोत. आणि आता सगळ्या ग्रुपला आपण भेटूया. कोमलच्या घरातले आणि कोमलचे म्हणजे कोमलच्या प नात्यातले सगळी माणसं आहेत, तिच्या घरातले सगळे आहेत. मी, अतुल आणि मुलं आमची दोन आणि माझी मम्मी, आम्ही असे चौघंजणं आम्ही आहोत. तर इथे आता आता सगळेजण आम्हाला भेटलेले आहेत. तर चला तर मग आपण जाऊया. आणि आमची ट्रेनही आलेली आहे आणि आता इथं आमच्या प्रवासालाही सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदाच एवढ्या लांबच्या ट्रिप ट्रिपला जाणार आहे. तर नक्की ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा. कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा.
तर मंडळी, आम्ही आता गाणगापूरला उतरलेलो आहोत, जे की आमचं आपलं पहिलं स्टॉप असणार आहे गाणगापूर. गाणगापूरमध्ये दत्त महाराजांचं मंदिर आहे. मला एवढी जास्त माहिती नाही आहे, पण दत्त महाराजांचं मंदिर आहे. तिथे पहिली तिथे पहिलं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर मग पुढे मग अक्कलकोट आणि तुळजापूर असे करत करत जायचं आहे.
तर आता संध्याकाळ होते, मी आता उद्या करतो. आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? गाणगापूरला. आता आम्ही इथून चाललो आहे. इथं कोण कोण आले दाखवू? माही, हॅलो हॅलो. छोटी नाही मोठी पण घालू शकतो. कमळा तू. हे बघा इथं पप्पा आहेत.
बरं वाटतंय का घुमा खेळायला? घुमाची दुसरी घुमा कुठे गेली?
<laughs> घुमा. हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? कोण आहे?
चप्पल पहिली बघ, शंभर रुपयेवाली चप्पल घालतोय, पन्नास रुपयेवाले टी शर्ट घालतोय आणि सांगतोय आम्हाला.
चुप.
कुठनं घेतलं विचार पप्पाला पहिले.
ए माही, नितीन काका तिकडे गेले. इथे सगळी आहे, ही सगळी जात आहेत.
कशाला हे करतोय? फोटो काढतोयस का आपले नुसतं?
नितीन काका तिकडे उभे आहेत, काही दिसत नाही आहेत मला.
नंतर नितीन काका.
दीदी, माही, दात पडले. आता आम्ही चाललो आहे कुठे नितीन काका?
किती रुपयाची?
नितीन काका
गाणगापूरला चाललोय, दत्तात्रय मंदिर.
कुठे कुठे? काय उलटे उलटे.
Hello guys, I am now Karnataka border.
आई
हो ना. ए देव काय कसं बी काढतोय फोटो.
ते काय सेव होणार आहे काय तसेच नाही ना.
हो नाही आणि ते कुठं धावायचं? हा
कुठे लावायचं? युट्यूब लावायचंय म्हणा, युट्यूबला लावणार आहे.
हा
आई.
मग म्हणा युट्यूब वरती बघा तुम्ही.
माई कसं होतंय ग?
आता आपण कुठे जातोय? चालत चालत.
आता राहायचं आहे ना पाच दिवस.
हा
मग चालायलाच लागणार.
तिकडे जाऊ नको, इकडे गाडी येते इकडे.
नाही येणार पप्पा.
थांब, गाडी येते, थांब.
टाका ना, जड आहे ही बॅग यार.
पण जड आहे.
आता आम्ही चाललो आहे. हो का, नवीन स्टाईल, टोपी अशी घालायची. ही तर स्टाईल सगळ्यांनाच माहिती असेल.
भरपूर दिवस होते पडून पडून मी जाऊ दे.
आता आम्ही खूप लांब चाललोय आणि जाऊन मी लगेच तुम्हाला दाख.
इथे आहोत आम्ही आणि आमचा हा असा अवतार आणि नितीनची आमची अशी फरफट काढलेली आहे रिक्षासाठी. आणि नितीने जर त्याच भाड्यात जर घेतली इथनं रिक्षा तर कोमल त्याचं तांगडच तोडणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
फायनली आम्हाला रिक्षा मिळालेली आहे खूप प्रयत्नांनी. असं नाही खूप प्रयत्न नाही, आपण जेव्हा नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपल्याला थोडंफार इकडे इकडे सर्च करावं लागतं, बघावं लागतंच, कारण मग फसवायचे जे चान्सेस खूप असतात. तर तेच आमचं बघणं वगैरे चाललेलं. मग असा जोक असाच मस्करीमध्ये मी मा केलेला. आणि आता इथं आम्ही फा फायनली आम्हाला रिक्षा मिळाली आहेत. आता आम्ही स रेल्वे स्टेशनवरती उतरलो गाणगापूरला. तर गाणगापूर रेल्वे स्टेशनपासून गाणगापूर जे मंदिर आहे ते खूप आतमध्ये आहे, जवळजवळ एक ते दीड तास लागतो. त्याच्या हिशोबाने आम्हाला रिक्षा आम्ही केलेल्या, दोन रिक्षा केलेल्या, आम्ही पंधरा सोळा जण होतो आणि पर पर्सन त्यांनी पन्नास रुपये चार्जेस केलेला एका माणसाच्या मागे. आणि आमच्याकडे सामान पण खूप होतं आणि ते जे ट्रॅव्हलिंग जे डिस्टन्स आहे त्याच्यामुळे तर ते आम्हाला योग्यच वाटलं, कारण पन्नास रुपये बरोबर ते त्यांनी एका माणसामागे लावलेले.
लोकांना बाय कर, लोकांना बाय कर. बाय. बाय.
आता इथं आम्ही पोहोचलेलो आहोत, मेन आपलं जे मंदिर आहे तिथे पोहोचलेलो आहोत. हा मेन गेट आहे मंदिराचा, आत एंट्री करायचा. आणि इथूनही थोडंसं आपल्याला चालत आतमध्ये जावं लागतं. आणि त्यानंतर आहे हे मेन, आता इथं आम्ही चालत जात आहोत. आणि हे आहे समोरचं मेन मंदिर, जे की छान दिसते लांबूनच. आणि मंदिराचा टाईम आहे साडेआठ नंतर दर्शन बंद आहे इथे.
साडेआठ नंतर भाविकांना दर्शनाची लाईन बंद केली जाते, त्याच्यामुळे आम्ही इथं यायला उशीर झाला आम्हाला आणि साडेआठ वाजून गेलेले, त्याच्यामुळे आम्हाला आज दर्शन नाही मिळालं. पण आज आम्ही इथेच राहणार आहोत. तर उद्या भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि छान राहा.